समर्थ फर्निचर अँड मॉल गुढीपाडवा महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्के पर्यंत झिरो टक्के व्याज दरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंट मध्ये भव्य डिस्काउंट आणि एक्सचेंज ऑफर समर्थ फर्निचर अँड मॉल फ्लोरा टाउनशिप समोर सह्याद्री मोटर शेजारी घुलेवाडी तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस अहमदनगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि दलित पॅन्थरचा जाहीर पाठिंबा आज जाहीर करण्यात आला आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार डॉक्टर सुजय विखे यांचं काम करण्याचे आदेश देण्यात आलेत यावेळी भाजपाचे भाणुदास बेरड आरपीआयचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खांबळकर श्रीकांत भालेराव श्रावण वाघमारे दीपक गायकवाड पवनकुमार साळवे अजय साळवे भीमा बागुल सुरेश भागवत रवींद्र आरोळे दीपक मेढे किरण दाभाडे अधिक केदारे यांचीही उपस्थिती होती एक तरुण उमेदवार आहे आणि तरुण उमेदवार असल्यामुळे नदो या अशा सगळ्या लोकसभेमध्ये तरुण लोक गेले पाहिजेत आणि तरुणांनी चांगल्या पद्धतीने या देशाची सेवा करायची त्या दृष्टिकोनातून विजय विखे पाटील पाठवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि सर्व तणागाळातले लोक त्याच्या पाठीशी उभे करण्याच्या दृष्टीकोनं आमचे प्रयत्न चालू आहे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये चार तारखेला मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना पूर्वी सत्तेत वाटा मिळाला नाही अशा तक्रारी आम्ही आठवले साहेबांकडे मांडल्या आणि आठवले साहेबांनी या राज्यामध्ये महायुती करून राज्यातील अठ्ठेचाळीस उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जाहीर केलं आहे ज्या ठिकाणी आठवले साहेबांची युती असते आठवले साहेब ज्यांच्या सोबत असतात त्यांना सत्ता मिळते हा इतिहास आहे रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या मतावर निवडून येऊ शकत नाही त्यामुळे आम्हाला युती करावी लागते अहमदनगर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आपल्या भावना आठवले साहेबांकडे व्यक्त केल्याच्या नंतर आठवले साहेबांनी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना आदेश केला की महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणायचं अहमदनगर दक्षिणचे जे उमेदवार आहेत डॉक्टर सुजय विखे यांना देखील निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता शेवटपर्यंत काम करणार आहे आणि तो आदेश घेऊन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी काकासाहेब कंबाळकर आणि संपर्क म्हणून श्रीकांत भालराव या ठिकाणी मुंबईवरून या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत आजच्या प्रेस मध्ये पक्षाची भूमिका जाहीर केली आहे रिपब्लिकन पक्षाच्या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते तालुका पदाधिकारी गाव पातळीपर्यंत या निवडणुकीचे नियोजन करून उमेदवारला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत एवढंच या ठिकाणी सांगतो थांबतो जय भीम जय महाराष्ट्र मी स्वतःच उमेदवार आहे हे समजून काम करा असे आदेश आठवले यांनी कार्यकर्त्यांना दिलेत तर आठवलेंच्या आदेशानुसार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचाराला शुभारंभ झालाय दीपक कासवासह शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहमदनगर